नमस्कार मैत्रिणींनो, कशी आहे नानकटाई? एकदम छान झालेली आहे. तर मग ही कशी केली चला तर मग पाहूया आपण. एकदम साधे आणि सोप्या पद्धतीत तुम्ही सहज करू शकता. ओव्हनची वगैरे काहीच आवश्यकता नाही, घरी कढईत तुम्ही करू शकता. तर ही नानकटाई करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले चला तर मग पाहूया. इथे ना मी एक वाटी तूप घेतलेला आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे, पिस्त्याचे काही काप घेतलेले आहेत, नंतर किंचितसं मीठ, मीठ खूप थोडं घेतलेलं आहे किंचितसं. ही बेकिंग पावडर घेतली आहे एक पाव चमचा, आपल्या पोहे खायच्या चमच्याने पाव पाव चमचा घ्यायचं, बेकिंग सोडा पाव चमचा आणि बेकिंग पावडर पाव चमचा आणि विलायची पावडर एक चमचा. तर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचं प्रमाण पाव पाव चमचाच घ्या. जास्त जर घेतलं का नाही तुम्ही तर तुमचे नानकटाई ना अशी विरघळेल, ती बेक होणार नाही, जास्तच खुसखुशीत होईल. मी पाव पाव चमचा घेतलीच तरी माझी खूप छान झाली, एकदम खुसखुशीत झालेली आहे. तर इथे एक वाटी तूप ना, पातळ तूप घ्यायचं नाही, असं घट्ट तूप घ्यायचं, जे नॉर्मल असतं का आपलं रूम टेम्परेचरचं ते ते घ्यायचं असं घट्टच, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित फेटायला यावं. आणि ह्याच्यात घालताना सर्व साहित्य असे चाळून घालायचे. तर इथे एक वाटी पिठी साखर मी चाळणीनं अशी चाळून घालते त्याच्यात, म्हणजे कारण जे त्याचे साखरेतले मोठे कण असतात का ते वरी राहावेत असे, ते तुम्ही पाहू शकता अशी मोठी साखर राहते. तर मग आता ही पिठी साखर आणि हे तूप हाताने असं फेटायचं, ते हाताने एक पाच मिनटं फेटलं की नाही त्याला असं क्रीमी असतं का आपलं क्रीम केकची, ती तसं त्या टाईप होतं ते तुम्ही आता पाहू शकता आता कसं आहे. आणि फेटून फेटून पाच मिनटांनी तुम्हाला दाखवते. असं आपल्या तळहात आहे ना, तळहाताने असं फेटायचं त्याला, छान एकदम असं क्रीमसारखं होतं आहे आपलं, खूप मस्त होतं आहे ते. आणि असं फेटायचं त्याला एक एका साईडनं सारखं असंच फेटत राहायचं. तर फेटल्यानंतर त्याच्यात आपण दुसरं साहित्य घालू. तर तुम्ही पाहू शकता कसं झालं आहे ते, फेटून फेटून एकदम मऊ स्मूथ झालं आहे असं आपलं मिश्रण. असं वरी हात केला की असं खाली पडतंय, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर आज नानकटाई करायचं विशेष म्हणजे आज आपल्या चॅनलला ना, म्हणजे आज म्हणजे सहा तारखेला ही काल केलेली रेसिपी आहे, मी आज अपलोड करते. काल आपल्या चॅनलला ना एक वर्ष कंप्लीट झालं, त्या ह्याच्यात मी हे टाकलेलं आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे एक वर्षाच्या आत म्हणजे आठ महिन्यात आपला चॅनल मॉनिटाईज झाला. तर इथे ना मी किंचितसं मीठ आणि आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, परत विलायची पावडर जे घेतलं होतं ना ते टाकलं आहे आपण आता ह्याच्यात. तर किती घेतलं होतं ते मी सुरुवातीला सांगितलं आहे तुम्हाला. ते सर्व साहित्य याच्यात टाकून फेटून घेऊया. तर ए एक वर्ष कंप्लीट झालं आपल्या चॅनलला आणि आपला चॅनल आठ महिन्यात मॉनिटाईज झाला आणि आपलं पेमेंट सुरू झालं आहे आता. आणखीन असं हातात आलेलं नाही पण सुरू आहे आपलं पेमेंट चालू आहे. तर मग तुम्ही असंच प्रेम आणि आशीर्वाद द्या आणि अशी साथ द्या. तर मग माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त माझे सबस्क्रायबर आणि माझे वॉच टायमिंग व्ह्युअर्स माझे वाढावे म्हणून मला मदत करा.
तर आपण छान फेटून घेतले. आता याच्यातनं आपण जे मैदा, रवा, बेसन पीठ घेतले ना ते पण चाळणीनं असं चाळून घालू आपण, कारण रवा मोठा डरा असतो ना वरी थोडासा राहतो म्हणून. तर अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ आणि एक वाटी मैदा हे सर्व एकत्रच केलं चाळणीत आणि चाळणी वाटा असं चाळून घेतलं ते अशा प्रकारे. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊ आपण चांगलं. ह्याला अजिबात दुसरं काही टाकायची आवश्यकता नाही. आपलं हे पीठ ना एवढ्या एक वाटी तुपात व्यवस्थित मिश्रण एकदम मऊ स्मूथ पेढ्यासारखं तयार होतं. हे असं दाबू दाबू त्याला चांगलं मॅश करून एक जीव करून घ्यायचं आणि पेढ्याच्या आकाराचे गोळे करायचे अशा प्रकारे. थोडं जरी तुपाचं प्रमाण जास्त झालं किंवा सोडा किंवा बेकिंग पावडरचं प्रमाण जास्त झालं तर आपल्या नानकटाई विरघळतात, व्यवस्थित होत नाही त्या. तर असं पेढ्याच्या आकाराचं करायचं आणि त्याला पिस्त्याचे काप असे दाबून ठेवायचे अशा प्रकारे. मी इकडं ना कढई गरम करायला ठेवली, कढईत मीठ टाकून ठेवले आणि कढईत च्यावर एक ताटाला तूप लावून घेतलं. ज्या ताटात आपल्याला ह्या बेक करायला ठेवायच्यात ना त्या ताटाला तूप लावून घेतले आणि त्याच्यात ह्या नानकटाई ठेवल्यात अशा प्रकारे. आणि आता हे जे कढईत आपण मीठ गरम करायला ठेवले ना त्या कढईत आपण ही डिश ठेवून द्यायची अशीच वरी. तर ही माझी ना परफेक्ट माप त्याला होतं आहे कढईला माझ्या. मग ते असंच झाकून आता गॅस एकदम बारीक गॅस करायचा. मी सुरुवातीला ताट झाकून पाहिलं पण आपल्या नानकटाई ना अशा लांब लांब ठेवायच्या, कारण त्या फुगून खूप मोठ्या फुग फुगतात आणि मोठ्या होतात. त्याच्यामुळं ते फुगून वरी आलं की ताटाला चिटकतेला असं मला वाटलं, म्हणून मी ताट झाकल्याला नंतर काढलं आणि त्याच्यावर ना असं खोलगट एक कढई मोठी होती ती कढई त्याच्यावर झाकली मी, म्हणजे असा गॅ त्याच्यात अंतर गॅप राहील असा आणि आपल्या नानकटाई छान फुगतील. तर आपल्या नानकटाई तयार झाल्या, तुम्ही पाहू शकता कशा फुगल्यात ती. आणि मला मी पंचवीस मिनिट लागले मला एवढ्या नानकटाया बेक होण्यासाठी ह्या. तर अशा तुम्ही पाहू शकता. आता ना गरम गरम ह्याला काढण्याची घाई करायची नाही अजिबात, कारण गड गरम गरम जर तुम्ही काढायला गेला तर तुझे तुकडे पडू शकतात. त्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं, ते आपोआप निघतात नंतर. आणि आता दुस ती थंड होते ताट म्हणून तवरचं दुसऱ्या एका छोट्या ताटात, त्या मापचं नव्हतं ताट म्हणून आणखीन एक छोट्या ताट कढईत ठेवलं आणि ते बेक करायला ठेवलं. हे थंड होस तर त्या बेक होत्या त्या.
तर ते छोटं ताट होतं म्हणून एक डिश टाकली खाली, का तर ते खाली एकदम त्याला जास्त लगी जास्त वाफ उष्णता लागली ना डायरेक्ट की त्या खालून करपतात. तर तुम्ही पाहू शकता आता थंड झाली एक पंधरा मिनिटांनी तुम्हाला दाखवते मी कशी एकदम बिस्किट बिस्किटासारखी खुसखुशीत झाली आपली नानकटाई. तुम्ही पाहू शकता एकदम तोंडात टाकली की विरघळते. आपल्या सर्व नानकटाई तयार झाल्यात. तर मी जी छोटी डिश ठेवली होती ना, तर ते छोटे डिशला जास्त उष्णता लागली खाली असल्यामुळे तुम्ही एक करपलेली पाहू शकता. आणि मला वेळेचं लक्षात आलं नाही, मी घड्याळाकडे लक्षच दिलं नाही. एक अर्धा तास माझी ती छोटी डिश कढईत राहिली, त्याच्यामुळं ती थो एक त्या क डिशमधल्या नानकटाई माझ्या थोड्या करपल्यात. तर वेळेचं फक्त वीस किंवा पंचवीस मिनटंच बेक करा.